नमस्कार. तर तुम्हाला सगळ्याला खूप मोठा प्रश्न पडलेला आहे की अक्काला ताई काय करणार, तुम्ही पाठवणार का? तर अक्काची इच्छा नसेल तर आपण कसं पाठवणार? अक्काला जायचंच नाही इथून, तर आपण जबरदस्ती कधीच करत नाहीये. तर अक्का आपल्या सगळ्यांकडे राहणार आहे. तुम्ही सगळेजण निश्चिंत राहा, काळजी करू नका. अक्काला कधीही पाठवणार नाहीये. जर त्यांनी आनंदाने मला म्हटले की नाही ताई, आता आम्ही आमच्या घरी जातो, कुटुंबात राहत राहायला, आम्हाला आमच्या कुटुंबात जायचंय राहायला म्हटल्यावरच आनंदाने ती पण मी पाठवेल. आणि पाठवल्याच्या नंतर पण मी दर महिन्याला जाऊन चौकशी करेल, फोन करेल, त्यांच्याशी भेटेल, बोलेल. कारण ह्यांची माझी एवढी जिव्हाळ्याची नाते जुडलेले आहेत, खूप पुढं जाऊन आमचे प्रेमाचे नाते जुडलेले आहेत सगळ्या आजींबरोबर, आजोबांबरोबर. तर असं कधीच मी पाठवल तरी पण मी त्यांच्या सगळ्या चौकशा करेल नेहमी. मला जवळ मी त्यांनी आहेत तवर माझ्या सगळ्या आजी लोकांच्या इच्छेच्या पुढे मी जाऊन काहीच करणार नाही आहे. आणि तुम्ही सगळेजण निश्चिंत राहा आणि असंच प्रेम करत राहा. अक्का आपली आहे थोडीशी, पण खूपच दुःख झालेलं आहे तिच्या आयुष्यात. तिने खूप कष्ट केलेले आहे, खूप साऱ्या गोष्टी भोगलेल्या आहेत. तर होतं कधी कधी माणसाच्या डोक्यावरती, मलाच का असं आई कधी कधी विचारती. म्हणजे खूप मी रोजगार केला, गरिबी बघितली, सगळं सगळं अक्काने हे केलेलं आहे. तर खरंच खूप छान वाटलं अक्काबद्दल. तुम्ही सगळेजण खूप छान विचार करता की अक्काला इकडं राहू द्या, तर राहणार आहे अक्का आपली इकडं. चला आता सगळे काय काय करतायत ते बघूया आपण. श्री स्वामी समर्थ स्वामींची पूजा झालेली आहे, इकडं पण पूजा झालेली आहे देवाची, सगळं हे करून. आणि कामं काही चालू आहेत. पसारा पडलाय सगळीकडून, खूप सारा पसारा पडलाय. बाहेर स्वयंपाक चालू आहे, बाहेरचा पण स्वयंपाक म्हणजे कारल्याची भाजी वगैरे आज भाजीपाला भरपूर येतो आपल्याला. आणि ते मांजरांचं खायचं संपलेलं आहे. चपातीचे तुकडे टाक टाकलेत, काय काय टाकले, पण ते अजिबात खात नाहीयेत, कारण त्यांना खायचं नाहीये ते. काय चाललंय वत्सल आजी?
काय नाही, मस्त आहे निवांत.
निवांत.
हा बस.
ही सगळा भाजीपाला आहे आमचा, आणि जागा नसल्यामुळे आम्ही थोडासा ह्या बेडवरती इथं ठेवतो. कलावती आजी आलेली आहे, खाली चालले. काय कलावती आजी, आंघोळ झाली का?
काय नाही, बरं आहे. आंघोळ आता करते की.
करा करा आंघोळ.
कराय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. <laughs> तर वत्सल आजी इथं बसलेले आहेत आणि काय त्यांचं त्यांचं चाललेलं असते ते आपलं. हा
अहो, अक्काचा भाऊ न्यायला आला तरी पण जाई नाही ती.
जाईल ना तर.
नक्की जाऊ दे की मग. तुम्ही गेल्या का तुमची बहीण आली तर?
नाही.
मग अक्का बी तशीच जाणार नाही.
<laughs> खरंय.
हा, आपण जबरदस्ती करायचं का?
खरंय. नाही, बरोबर आहे.
तुम्हाला केली का मी जबरदस्ती?
नाही.
अक्काला बी करणार नाही.
छान.
अक्का राहायला पाहिजे ना आपल्यापाशी.
पाहिजेलच, खरंच आहे.
तुम्हाला वाटतं का सगळे मिळून मिसळून राहायला पाहिजे?
नाही, सगळे मिसळून आम्ही राहतो, मिळून मिसळून मस्त राहतो.
हा, तसंच राहायचं, छान राहायचं, एकमेकावर प्रेम करून.
हो.
हा, तर बाहेर काय चाललंय बघूया.
हा.
तर इकडं छानपैकी रांगोळ काढले वैशालीने.
ही बेलाचं झाड मस्तपैकी छान आलेलं आहे इकडं. आणि इथे एक महादेवाची पिंड मला सांगितले आणून ठेवायची मला छोटीशी. आणि हे गुलाबाचं फूल खूपच छान खुललेलं आहे गुलाबाचं फूल. आणि हे पण कुंडी पण खूप छान आहे. ह्याच्यामध्ये हे सगळी फुलं खूप मस्त खुलले छान. काय चाललंय आणि ताई?
पेपर वाचणं चाललंय आणि पे पेपरावरती शेतकऱ्यावर कर्जाचा डोंगर चढलाय.
हा, काय आहे बातमी? हा,
अडोतीस लाख कोटी रुपयाची थकबाकी झाली आहे त्यांची.
अरे बापरे.
त्यामुळे आता ते कसं सोडवायचं ते विचार करतायत शेतकरी.
बारा कोट रुपये कर्ज शेतकऱ्यांना माफ केलं.
बघा आणि ताई तुम्ही वेगळं सांगताय.
बारा कोट रुपये कर्ज, बारा कोट रुपये कर्ज.
किती शेतकऱ्याला?
ज्या ज्या शेतकऱ्यांवर कर्ज असेल एक एक दोन दोन लाख त्यांना माफ केलं.
हा, आज पेपर नाही वाचला तू?
नाही.
आंघोळ झाली का तुझी?
हा.
बरं, टिकली वगैरे छान लिहून मग खाली ये. मग इथं मृदुलाजी आणि अनिताताई पेपर वाचतायत.
ये ये.
काय मग मृदुलाजी काय म्हणते बातमी?
ओंकार शुगरचा अधिग्रहण पुरस्कार गौरव.
हे बसल्यात आमच्या आकाबाई. काय म्हणताय आकाबाई, आंघोळ वगैरे झाली?
काय नाही बसले हा हा हा.
डोसकं वगैरे विचार ना. मग कसं वाटलं भाऊ येऊन गेला काल?
छान वाटलं.
मग सगळे विचारतायत मला की आकाला धाडू नका, पाठवू नका. हा,
काय करायचं अजून दुसरा कान घ्यायचा का मोडून? नाही ऐकू यायला आता काय ऐकूच येत नाही अजिबात ह्या कानाने, अजिबात ऐकूच येत नाही.
पण तुला बरं वाटलं का भाऊ येऊन गेला? हा,
आलं गेलं म्हणजे जरा बरं वाटतंय.
बरं वाटतंय.
भामाई म्हणलीच होती ते दिवशी कोणतरी तुझं येईल तर आलं दुसऱ्या दिवशी.
होय मामा, तू म्हणली होती होय कोणतरी येईल म्हणून.
हा म्हणलं काय तुला भाऊ म्हणजे तीन आहेत, म्हणजे एक हाय म्हणजे एक माती खाऊन मारला, दोन आहेत म्हणजे आता मी आणि येईन बाय उचकी लागते ठसका लागला त्या दिवशीला जेवताना.
हा, होय का?
हा म्हणजे येईन तुझं कोण तर तर आलंच नाही त्यांचा भाव करावं भाव.
मी म्हणलं नाही का तुम्हाला ठसका लागला बाया, मला कधीच नाही ठसका लागला आणि त्या दिवशी ठसकाच लागला, नुसतं असं गुदमरल्यासारखं झालं मला.
एवढं?
हा.
मग लगेच भाऊ दुसऱ्या दिवशी.
हा.
तुला काय वाटतं कुंभार, धाडावं का न ग, पाठवावं का न ग आकाला?
हा, आता ती म्हणती मारलं म्हणलं ते कसं जाईल त्या भावासंग. दुसरे भाऊ असते दोघे ते आले असते झालं, पण ते मारलं त्या त्यांनी ज- ते जा भीती वाटते ना मारायची पण.
भीती वाटती ना?
मग नको मग.
आता रडू नको आका, आम्ही नुसतं सहज बोलतोय.
मग सहज आपले मॅडम.
तुला पाठवणार नाही कोणीच. नाही पाठवायचं ना कुंभार?
नाही नाही
नाही नाही नाही नाही
पाठवायचं का आकाला न ग?
नाही नाही.
नाही.
हा
पण आमची मॅडम माहिती आहे आम्हाला सांभाळायला, कोण पाठवत नाही आम्हाला, कुठं कोण जात नाही आमचं.
दुसरे दोघं जण असते तर मग काही नसतं वाटत, पण त्या भावाने मारलं मग ती कशी जाईल बरं.
हा, नाही जायची ना?
मग.
भीती बसली ना मनामध्ये. रडायचं बी नाही सारखं, चांगलं नसतं रडू. हा,
गेलं त्याच्या माघारी सगळे गेलं, कोणाच्या मागं आहे कोणाचं.
ते तर खरं आहे. इथं सगळ्याला दुःख आहे, तुला एकटीला दुःख आहे का?
आमचं बी गेलं आई बाप भाऊ बहीण गेले आम्ही दुखत मांडावा सारखं.
आ मग कलावती आजीसारखं तर कुणाचं जीवन नाहीये. होय, तुला तुला थोड्या थोड्या गोष्टीला तू रडती.
नाही ना,
त्या कलावती आजीला किती वर्ष झालं कलावती आजी?
दहा वर्ष झाले.
हा,
बाप मरून बी नवरा त्याच साली मेला आणि माय बी त्याच साली मेली.
आणि दहा वर्ष कुठे राहिली तू?
ते फिरून खाल्लं मागून काही भा- भांडे धुणं करत होते लोकांचं.
परभणी स्टेशनवर.
हा.
हातरून पांघरून मिळालं नाही बिचारीला. त्या ठेसनाच्या महाग झोपून ते पाय कसे झाले होते तिचे मच्छर चावून चावून.
काय मग आता गोळ्या औषध झालं.
मग आता नीट झाले तर ही ही पाय जे आहेत ना आता नीट झाले तर कला
आता बरं झालं.
ते औषधानं हे औषध लावलं त्याच्यानं.
आता. मग तू एवढं रडत नको जाऊ, दुःख नको वाटून घेत जाऊ. तुम्ही तुझे तरी भाऊ होते तुला सांभाळलं. ह्या बिचारीनं आयुष्य दहा वर्ष एकटं रस्त्यावर काढलं.
तिने किती रडायला पाहिजे सांग बरं.
कधी रडत नाही बिचारी मोनाजी,
नाही रडत.
नाही
कधीच रडत नाही, खरं सांगते.
सगळ्याची समाधान आहे सगळ्यात.
लय समाधान, लय समाधान, हा लय समाधान.
आपण ती म्हणून ती करते काम, तसं काय नाही, व्यवस्थित काम.
डोळ्याला दिसत नाही दोन्ही तर लय समाधान, पण कधीच म्हणणार नाही काय. असंच राहिलं पाहिजे. मंगलमावशी झाली आपली, छकुली झालं, कधी रडतात का छकुली?
हम्म. नाही,
तर कधी रडत नाही इथं आल्यापासून, कसलंच रडत नाही छकुली.
नाही.
कधीच नाही रडत.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, राम राम.
राम राम.
आंघोळ वगैरे झाली का?
आंघोळ नाही केली आज.
बरं उद्या करा. चहा वगैरे पिला का?
हा?
चहा वगैरे पिला का?
होय, त्या दिला ते खारे खा चोट दिली.
बर बर बर. हम्म. तोच. हा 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 हा. काही जण पेपर वाचतायत, काही जण बसले तिकडं कुत्र्याला का अक्का घेऊन बसले काठी लुशीला, ते इथंच बसलेली असते अक्का. आणि आज केलेलं आहे आम्ही कारलं. कसं केलंय कारलं बघू, मिठाचं कारलं केले.
हो, मस्त केलं.
वा, तोंडाला पाणी सुटलं भामा माझ्या.
हा, मिठात पाणी सुटलंय.
खूप छान मस्त केले बाबा, एकच नंबर कारलं. आम्ही नेहमी ना असंच कारलं करतो ह्यांना, आणि जेवताना आहे ना फक्त असं ताटाला लावतो. कसलं भारी शिजले.
छान बी लागतं, कडू लागत नाही.
हा झालंय हे, झालंय हे, बंद करा, झालंय बंद करा, झाकून ठेवा, झाकून ठेवा.
झालंय झालंय. आज बंद आहे. हो, दाखवून ठेवा.
एकच नंबर झालं, एकच नंबर. मस्त तोंडाला पाणी सुटले माझ्या. आणि हा मस्तपैकी मोकळा फट्ट भात शिजलाय. इकडं पाणी तापले. भामाजीला आता आंघोळ करायचे.
हा, आंघोळ करायला पाणी गरम झाले, आता जायचं आंघोळ करायला.
हा आंघोळीला जावा, एकदा आंघोळ करून या. तर खाली चालाय स्वयंपाक इकडं. छकुली ते सगळे सुशला मावशी वगैरे वरती आहेत, जाऊया जरा वरती पण. काय चाललंय? तुम्हाला पण राम राम करू का? बरं बसला उन्हात? खाली गेलं तर थोडंसं जास्त ऊन लागल अंगाला. फक्त मी समोर आले थोडंसं चाला भंडारी म्हटलं की एवढंच उठणार आणि जाणार. किती छान चालता येतं बघा तुम्हाला, किती मस्त तुम्ही चालताय. तुम्हाला माहिती पण नाही की तुम्हाला किती छान चालायला येतं.
असं काहीतरी गोड बोलून पाठवावं लागतं. काय चाललंय आम्हा?
म्हणजे गुन्हा
इथं काय घातले नाकात? काय घातले?
काडी
काड्या घातल्या सगळीकडे. हा, लिंबाची काडी घातली वाटतं.
लिंबाचं काडी
लिंबाची काडी घातली नाकात. बापरे बापरे बापरे. काय घालायचं नाकात?
पुराई पहिली फुलं भेटकय फुलं
हा बर. छकुले काय चाललंय मग?
बसले.
बसले. मेहंदी लावली हाताला?
हा
मग कधी पण काय पण लावतात, कधी पण काय पण कर.
मग आई आई देते, आम्ही लावते.
भेटकाय.
मग
बघ.
आई आज जगन्नाथ.
हा, हिचं एक हे पाट आहे बघा आमच्या मंदाईचं.
बघा मग.
आंघोळ केली का?
हा.
आणि हे जे बाथरूमचं दार आहे ते सगळं त्या आजी लोकांनी कडी कोंडे तोडून टाकून फक्त दोरी अडकवले त्याला. या कामासाठीच मी लोक बोलवते. खालून पण दार तुटले. बाथरूम आहे इंडियन, ते मला करायचंय सगळं. हे सगळं करायला मी बोलवलेलं आहे, पण तो काय माणूस येत नाही अजून. इकडं पण शेवाळं खूप झालं होतं, पहिलंच होतं हे, आपण बऱ्यापैकी काढले ते घासून वगैरे मी, पण हे सगळं काम आता करून घ्यायचंय आपल्याला. हा पाईप पण काढणार आहे, कारण पाऊस आला ना हा पाईपातलंच पाणी एवढं खाली गळतंय ना, चुकीचा पाईप त्यांनी बसवला इकडं, मग त्या टीव्हीवर पाणी गळतंय, सगळीकडे पाणी गळतंय. हा गळतं सगळं, सगळीकडे गळतं. तर हे सगळं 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 नीट करायचंय आता. इकडून पाऊस येतोय ते पण बघणार आहे, कपडा बसून खालीपर्यंत घेणार आहे, कारण पावसाळ्यामधला जो प्रॉब्लेम आहे तो पावसाळ्यातला प्रॉब्लेम कमी करायचा आहे मला. तर बघूया काय काय होतंय तेवढं करूया आपण. आक्काचा भाऊ आला होता, माहित आहे ना तुम्हाला?
हा माहिती आहे.
माहित आहे?
हो, <laughs> बरं वाटलं.
कसं वाटलं?
कोण बघत नाही, तू आहे, तू बघत आहे आम्हाला.
तसं नाही म्हणायचं, बघतात की.
मग नाही, भाऊ भाऊ पण नाही बघत आहे. मी बघितलं ना, चार भाऊ होतं पण कोण बघत नाही.
नाही बघितलं तुला?
लय वनवास दिला भाऊ पण, लय वनवास दिला.
हा, नको रडू छकू. तुम्ही आता खाली काय सांगितलं माहिती का? आमची छकुली अजिबात रडत नाही म्हणलं.
नाही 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 नाही, मी नाही रडत.
सगळे रडतील पण छकुली माझी रडत. हा,
रडत नाही.
कधी रडाय तू? हसत राहा नेहमी.
मी असंच
हा <laughs> मग तिच्या पण डोळ्यात पाणी येतं कचकन छकुलीच्या पण.
चहा पिला.
पिले की चहा?
हा
तुम्ही चहा पिला?
हा पिला, आम्ही पिला, आमच्या आई दिला, आम्ही पिला चहा तोच.
काय काय चहा? <laughs> आजोबा पण खाली चहा टोचच म्हणत होते.
नाही, नका नका, आपण एकच आहे सगळे.
पाठवा, तुला काय वाटतं पाठवावं? हा,
नको, कोण बघत नाही, आई भाऊ बघत नाही, बहीण बघत नाही, नाही कोण आईशिवाय कोण नाही आपल्याला. मग
छकुली आपली खूप हुशार आहे आणि असंच छकुली खुश राहा, आनंदी राहा.
हा. <laughs>